चारित्र ते उच्चारावे ते दर्शक सर्वनाम जे गोकुळी भगवंताने केलं. तसं तर भगवंताने चरित्र द्वारकेतही केलं, चरित्र मथुरेतही केलं आणि चरित्र गोकुळातही केलं. पण आपल्याला आज ज्या चरित्राचं वर्णन करायचं आहे ते चरित्र कुठलं? वेवऱ्यातलं. वेवऱ्यातलं नाही, वावरातलं नाही, गोकुळातलं. गोकुळामध्ये त्याने जे चरित्र केलं ते. सज्जनांनो, भगवंताचं चरित्र अतिशय दिव्य आहे. ते कळायलाही अवघड आणि करायला तर अजिबात त्या ठिकाणी विचार सुद्धा करायचा नाही. त्याच्या चरित्राबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. देवाच्या चरित्राबद्दल माझे गुरुजी कालिदासजी महाराज सांगतात की देवाचं चरित्र म्हणजे कोड आहे. नवल केवडे केवडे नकडे कानोबाचे कोडे. कोड सहसा लवकर सोडवता येत नाही. देवाचं जे कोड आहे ना, ते कोड मी तुम्हाला विचारतो आणि छान आपल्याला अभंगामध्ये प्रवेश करायचा आहे. महाराज, कसं कोड आहे? संस्कृतमध्ये त्याला प्रहेलिका म्हणतात, हिंदीमध्ये त्याला पहेली म्हणतात आणि आपल्या भाषेत त्याला कोड म्हणतात. कोड विचारणाऱ्याला त्याचं उत्तर माहिती असतं आणि काही काही ज्ञानी लोकांना माहिती असतं. भरपूर कोड आहेत. आता मी काही कोडं विचारायला या ठिकाणी आलेलो नाही आहे. मी देवाच्या बद्दल त्या ठिकाणी बोलतो. खरं सांगा, देव ज्ञानी आहेत का अज्ञानी? पटापट बोलत जरा. देव कसे आहेत? हो, राजविद्या राजगुह्यम शास्त्र सांगितलं. इथे गुह्यतमम शास्त्र हे हो अर्जुनाला सांगितलं की नाही? मग गुह्यातलं गुह्य ज्ञान अर्जुनाला सांगणारे भगवान परमात्मा कसे आहेत? ज्ञानी आहेत. मग ज्ञानी माणसाला माती खाणं शोभतं? बरं, तुम्ही म्हणाल महाराज लहान होते ते, त्यांना काय करतं? बरं ठीक आहे, लहान होते, लहान मुलं स्वभावता माती खातात, पण ज्ञानी माणसांना खोटं बोलणं शोभतं? मग आता त्यांना ज्ञानी म्हणावं का अज्ञानी? नवल केवडे केवडे. बरं जाऊ दे, हे पटणार नाही तुम्हाला. पुढे भगवान श्रीकृष्ण शूर होते का भित्रे? शूर होते. कसे शूर? काग बकरी ठा मारल्या नको, बळीला पाताळी घालल्या नको. जाऊ द्या. काग बकरी ठा मारला बाळपणी, अवघी दैत्यखानी बुडवली. अहो 7 दिवसाचे असताना पहाडा एवढी पुतना मावशी मारून टाकली. कसे आहेत ते? शूर आहेत ना? बघा बरं. मग काल यवनाला घाबरून रणांगणातून पडून जाणारे कोण होते? अरे रणांगणातून पडून गेले म्हणून त्यांना नाव पडलं बोले रणछोडदास भगवान की जय. रणांगणातून त्या ठिकाणी पडून गेले म्हणून त्यांना आज सुद्धा रणछोडदास म्हणतात. मग देव शूर आहेत का भित्रे अजून सुद्धा कळलेलं नाही. बरं, शेवटचा प्रश्न, देव संसारी आहेत का ब्रह्मचारी?
ब्रह्मचारी. देव ब्रह्मचारी. देव जर ब्रह्मचारी आहेत मग या 16,108 कपाटात ठेवायच्या होत्या का शोपीस? बरं चला जाऊ द्या. जास्त बायका करणं हे सुद्धा चरित्राचं लक्षण नाहीये महाराज. जास्त बायका नाही बुवा, त्याच्या जास्त बायका आहेत म्हणून त्यांचं चरित्र आहे, तसं नाहीये. बायका करण्याच्या भानगडीत भगवान श्रीकृष्णाच्या पुढे रावण 5 पटीने आहे. देवाला 16,000, त्याला 16 पंचे, अंगाला काटा आला, 16,000 80,000. आपली एकच नारी, ती पण अख्ख्या विवऱ्यात भारी. हो, एवढ्या त्या ठिकाणी पत्न्यात 16,000, तरी सुद्धा हा भाऊ म्हणतो की मी ब्रह्मचारी आहे.
म्हणे नटधारी भोग भोगुनी ब्रह्मचारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी.
असा हा भगवान परमात्मा 16,108 नारींच्या बरोबर संसार करून सुद्धा म्हणतो मी ब्रह्मचारी आहे. मग आता हे केवढं रहस्य आहे, केवढं कवल आहे, कोड आहे. मग हे कोडं जर जाणून घ्यायचं, या भगवान परमात्म्याला जर समजून घ्यायचंय तर याच्याकडे जर तुमचं मन लागलं पाहिजे संसारातलं निघून. म्हणून संसाराच्या माणसांना किंमत देऊ नका, मी असं म्हणणार नाही, पण तुम्हाला जे किंमत देतायत ना, मीच यांचं सर्व काही आहे असं समजून बसू नका. कारण ज्यांच्यासाठी तुम्ही सर्व काही करतायत ते तुमचं सर्व काही नाही. तुमचं सर्व काही जो आहे ना तो फक्त माझा कृष्ण कन्हैया आहे, तो माझा विठोबा आहे, तो माझा महादेव आहे. आमचं सर्व काही तोच आहे. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, तो सर्व काही आमचा असल्याच्या वरही आम्ही त्याला विसरून गेलो.
कृष्ण माझा.
त्याच्याविषयीचं प्रेम निर्माण व्हावं म्हणून तुमच्या संसाराच्या ठिकाणी असलेला दोष तुम्हाला मी सांगतो. इथे बहुसंख्येने महिला आहेत म्हणून महिलांनाच प्रश्न विचारतो. तुम्ही गजरा वापरता का? जो बोलते हैं वो इंसान होते, वरना आकड़ू रहना मुर्दों की पहचान है. मुर्दे बोलत, हा मग बोलत चला. आता तुमच्या विवऱ्यामध्ये महिला मंडळी गजरा वापरतात. गजरा समजतो ना? गजरा, अरे गजरा आहे की नाही? गजरा वापरतात पायात ना, पुढे वापरतात वेणीला, जुड्यावर. बर, किती वेळ ठेवतात तो गजरा? किती वेळ?
बोलतात नाही बघितले लोक. किती वेळ? कार्यक्रम संपेपर्यंत. कोणी म्हणे 1 तास, कोणी म्हणे 2 तास. खरं सांगू का, खरं तर गजरा वेणीवर डोक्यावर राहण्याची वेळ निश्चित नाहीये महाराज. कोण किती तास ठेवेल, कोण किती तास ठेवेल. हो, खरं तर ते वेळेवर अवलंबून नाही आहे. गजरा तुमच्या जुड्यावर, गजरा तुमच्या डोक्यावर तुम्ही कुठेपर्यंत ठेवतात, जोपर्यंत तो हो कोमजत नाही, टवटवीत आहे, जोपर्यंत तो टवटवीत आहे, जोपर्यंत तो सुगंध देतोय, तोपर्यंत तुम्ही गजरा डोक्यावर ठेवतात. एकदा का सुकला, सुगंध द्यायचा बंद केला की मग तो गजरा चालत असताना खाली पायाच्या खाली आला तरी चुरगडत असताना तुम्हाला काही वाटत नाही. याच प्रमाणे आहे माणसांनो, याच प्रमाणे प्रेमा भावंडांनो, माणसं एखाद्याला डोक्यावर कुठपर्यंत घेतात, जोपर्यंत त्याचं तारुण्य चांगलं आहे आणि जोपर्यंत त्याच्याकडे पैसा नावाचा सुगंध आहे तोपर्यंत घरातले सर्व लोक तुम्हाला डोक्यावर घेतील. पण एकदा का पैसा सुगंध बंद होऊ द्या आणि टवटावीत तुमचं त्या ठिकाणी सौंदर्य जाऊ द्या, मग पायाखाली विठाल विठाल लाट लागले सुद्धा पाया सुद्धा पडायला येत नाही, लागले असेल ना मग चुकून एवढं काय बोलता झाला असेल ना, किंमत नाही महाराज. मग मला सांगा, जिथे फक्त माझ्या शरीराकडून कामं केले जात आहेत, मी अर्थ वित्त आणून देतोय, म्हणून यांचं चित्त माझ्याकडे कधी कधी त्या ठिकाणी असतं. तुम्हाला चहा करून देऊ, तुम्हाला पोहे करून देऊ, दुधामध्ये बोर्नव्हिटा टाकू, आहे का नाही? एकदा का हे सर्व बंद झाल्याच्या नंतर त्या धनाची झाली तुटी श्री वसवसुनी लागेल. मग जाऊ द्या महाराज, पण हा भगवान परमात्मा माझा जो आहे ना, ज्याने मला जन्माला घातलं, तो मी जसा असेल तसा माझा स्वीकार त्या ठिकाणी करणार आहे. म्हणून यांच्याकडचं प्रेम काढा आणि त्या भगवान परमात्म्याकडे लावा. म्हणून वरील भक्ती मी तुम्हाला सांगितले, विठाल विठाल. मग त्याचं चरित्र आपल्याला बघायचं सज्जनांनो. तसं श्रीमद भागवतामध्ये पाहिलं आपण, भगवान परमात्मा हे 3 कारणाने अवताराला येतात. कुठले कुठले कारण? तर म्हटले पहिलं धर्माचं संस्थापन, दृष्टांचा संहार, हो दुष्टांचा संहार, धर्माचं संस्थापन आणि भक्तांचं रक्षण. या 3 कारणांनी भगवान परमात्मा अवताराला येतो, सगळ्यांना ज्ञात आहे. खरं तर दुष्टांच्या संहारासाठी येतो असं जर काही तुम्ही मत मांडत असाल तर दुष्टांचा संहार करण्यासाठी भगवान परमात्म्याला अवतार घेण्याची गरज नाही. अवतार घेण्याची गरज नाही. भगवान परमात्मा अवतार का घेतात सांगेल तुम्हाला, नीट ऐका. दुष्टांना मारण्यासाठी अवतार घेण्याची गरज का नाही आहे? त्याचं एकमेव कारण आहे, आपल्या विवऱ्यातल्या सोम्या गोम्या जर अटॅक येऊन मरू शकतो, तर रावणाला मारण्यासाठी देवाला राम अवतार घेण्याची गरज काय? कंसाला मारण्यासाठी देवाला कृष्ण अवतार घेण्याची गरज काय? एक अटॅक लंकेत पाठवला की रावण खतम, एक अटॅक मथुरेत पाठवला की कृष्ण अवतार घ्यायची गरज नाही, कंस खतम. मग अटॅक करण्याची गरज काय? सज्जनांनो, रावण तसाही मेला असता हो, रावण तसाही मेला असता, पण भगवान परमात्म्याने नुसतं रावणाचं निमित्त केलं का? रावण तर तसाही मेला असता, पण राम यांनी अवतार घेतला नसता तर गरीब जमातीत जन्माला आलेल्या आमच्या शबरी मात्याच्या बोरांचा गौरव कोणी केला असता? त्या खारुताईच्या पाठीवर कोणी हात फिरवला असता? अनेकांचा त्या ठिकाणी उद्धार करण्यासाठी, आपल्या वचनांची पूर्ती करण्यासाठी भगवान परमात्मा अवताराला आलेले आहेत.
धर्म रक्षवाया अवतार घेसी, धर्म रक्षवाया अवतार घेसी,
धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी.
आपुल्या बाईसी भक्त जना, भक्त जना हो धर्म रक्षावया
अवतार घेसी, रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी.
धर्म
त्या पाळस्वी भक्तजना सज्जनांनो, एकाने मला प्रश्न विचारला, मला देवाचा जन्म तुम्ही पुन्हा पुन्हा का साजरा करतात आणि तुमचा देव अवताराला का येत असतो? मी त्याला सांगितलं, बाबा देव माणसांमध्ये माणूस बनून यासाठी अवतार घेतो, देव माणसांमध्ये माणूस बनून यासाठी अवताराला येतो की एक दिवस माणसाला देव होता यावं म्हणून भगवान परमात्मा माणूस म्हणून त्या ठिकाणी अवतार घेतो की माणसाला सुद्धा देव होता यावं, तो झाला पाहिजे, यासाठी देवाचे प्रयत्न आहेत बरं का. अवतार घेण्यामागची जी कारण मीमांसा आहे ती अतिशय छान आहे. पुन्हा पुन्हा अवताराला येत असतील. हो सज्जनांनो, त्याचा आपण जन्मोत्सव जर साजरा करत असो तर का करत असो, त्याच्या मागची सुद्धा कारण आमचे कालिदासजी महाराज सांगायचे की देवाचा जन्म साजरा करता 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 त्या देवाचं चरित्र ऐकता ऐकता तो विचाराच्या रूपाने आमच्या घरी जन्माला यावा म्हणून देवाचा जन्म उत्सव आम्ही नित्य त्या ठिकाणी साजरा करत असतो. तो देव विचाराच्या रूपाने आमच्या ठिकाणी जन्माला आला पाहिजे. सज्जनांनो, मग भगवान परमात्मा दुष्टांच्या संहारासाठी पापी लोकांचं ओझ या पृथ्वीला सहन होत नव्हतं, म्हणून भगवान परमात्म्याने माता देवकीच्या ठिकाणी 8 वर्षाचे एकदाच त्या ठिकाणी ते प्रकट झाले. म्हणजे गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
आपण श्रीमद भागवतामध्ये पाहिले की ते प्रगट होताना 8 वर्षाचे महादेव महाराज मगर आपल्या गाथा नवनीतामध्ये लिहितात की ते जन्माला कसे आले, तर म्हणजे प्रकट झाले, जन्मले नाही. 8 वर्षाचे होते. किती वर्षाचे होते? 8 वर्षाचे. आणि ते आपल्या आईशी बोलायला लागले. मग काय बोलायला लागले काय नाही सगळ्यांना ज्ञात आहे. नंदाच्या घराला मजनेही बोलले. बोलले का नाही? आई म्हटले, बेटा मला असं वाटलं होतं की तू बेटा बनून येशील, पण तू तर बाप बनून आला. म्हटले आई बोलण्यात वेळ घालू नको, तुला हे सांगायचं होतं म्हणून मी मोठा झालो होतो, घेऊन चला मला तिकडे. बघा देवाची लीला इथून सुरुवात होते महाराज. देवाची लीला भगवान परमात्म्याला एका सुपामध्ये घेतलेला आहे वसुदेवजी महाराजांनी. उचललेला कमलापती.
नंदाच्या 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 घराला घराला नेई गोकुळाला, नेई गोकुळाला.
घरा नेई गोकुळाला
ओ माया उपजली तेथे, ठेवी आली मज येथे.
माया उमलली तेथे तेथे
ओ आ ला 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 ला. हे नंदाच्या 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 घराला
घराला
नेई गोकुळाला.
मजनेई गोकुळाला, नेई गोकुळाला, मजनेई गोकुळाला.
ए उचलीला कमलापती, पायीचे बंधन गळती, पायीचे बंधन गळती. उचलीला
कमलापती.
हातीचे बंधन गळती, पायीचे बंधन गळती.
वा, आमच्या बालाजी महाराजांसाठी एकदा टाळी वाजवून देतो मी. छान झालं ते मस्तपैकी. पायाची बंधनं त्या ठिकाणी गडलेली आहेत म्हटले. आणि छोट्याशा डालीमध्ये सुपामध्ये नंद बाबा लालाला तिकडे नेतायत. नेत असताना मध्ये अजून एक लीला घडली बरं का, पण त्या लीलेकडे आपलं लक्ष नाही. काय लीला घडली? इकडचा माल तिकडे चाललाय हे एका व्यक्तीने त्या ठिकाणी पाहिलं. त्या व्यक्ती महत्वाचं नाव आहे यमुना. इकडचे कृष्ण तिकडे चालले, यमुना माता वर वर त्या ठिकाणी येत होत्या. काय येत असेल वरती? ठीक आहे, कृष्णाचं दर्शन घ्यायचंय. यमुना माता आणि भगवान श्रीकृष्ण यांचं नातं पत्नीचं. म्हटले बाई 16,108 पत्न्या माझ्या सकट असतील, पण रुक्मिणी जरी धर्मपत्नी असली तरी या वेळेला सर्वात पहिले दर्शन घेण्याचा मान मला मिळतोय, म्हणून मी त्यांचं दर्शन घेते. ती वरवर त्या ठिकाणी येत होती. हा एक भाव आहे. अजून एक भाव आहे, प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की माझा हिरो लहानपणी कसा दिसत होता, असू शकतो ना असं. नवरा बायको लग्नाचे फोटो पाहत असतात, तेवढ्या ती नवरी मुलगी म्हणते, अहो लग्नात पाहिलं मी तुम्हाला घोड्यावर बसलेला घोडा, जरा लहानपणी तुम्ही कसे दिसत होता ते दाखवा. मग तो 12वीचा फोटो दाखवतो, याच्यापेक्षा लहान, मग 5वीचा दाखवतो. हो म्हणजे याच्यापेक्षा लहान नाही का? म्हणे मग 5वीतला फोटो आवडत नाही का तुला? मग माझी 5वी गेली होती, माझ्या चाचूने मोबाईलमध्ये काढलेला फोटो तो दाखवू का? दाखवा बरं का. ती पाहते, असे होते का म्हणे माहिती तुम्ही गजानन बाबा. याला काही पुरावा नाही बरं का, पण याच्या पुढे जे मला सांगायचं त्याला पुरावा आहे. ती वर काय येत होती, नाका तोंडात पाणी जायला लागलं म्हणून भगवान परमात्माने पहिली लीला केली की आपला पाय, त्या पायाचा अंगठा त्या पाण्याला लावला आणि पाण्याला लावल्याच्या बरोबर यमुने मातेने जागा देऊन टाकली म्हटले. मग काहींना असं वाटतं की हो पुरं चालेला आचाट, हो हो अंगुष्ठ लावलं, अंगुष्ठ लावल्याच्या नंतर थांबून घ्या बरं का, शब्दांकडे लक्ष द्या. अंगुष्ठ लावल्याच्या नंतर मग दर्शन झालं म्हणून वाट देऊन दिली असं इतरांना वाटतंय महाराज. पण गोपी चंपू नावाचे त्या ठिकाणी लेखक आहेत किंवा गोपी चंपू नावाचा ग्रंथ आहे, त्याला लिहिणारे त्या ठिकाणी सांगतात की तिथे भगवंताने एक लीला केली, नुसता अंगठाने लावला, त्या अंगठ्यातून गंगा नावाची नदी निर्माण केली तिथे यमुनेच्या मध्ये. कारण की देवाच्या अंगठ्यामध्ये गंगा वास करत असते महाराज, देवाच्या अंगठ्यामध्ये. आणि आपल्या गुरु महाराजांच्या अंगठ्यामध्ये सुद्धा अनेक तीर्थांचा वास असतो. म्हणून गुरु महाराजांचा नमस्कार करत असताना कसा करायचा? असा नाही, मस्त त्या ठिकाणी डोकं त्या अंगठ्यांवर ठेवायचं. सत्पुरुष गुरूंच्या हो बोटांच्या खाली हात आणि नंतर डोकं ठेवायचं असतं. जाऊ द्या, तो नमस्काराचा विधी तोही मला काही सांगायचा आणि अलीकडे लोक पाया पडताना तू माया कोणी नाही, मी तुया कोणी, तू तिकडे मी इकडे पडतात, म्हणून मी बोललो करायला पाहिजे असं. जाऊ द्या, अंगठ्यामध्ये नदी आहे, ती गंगा आल्यामुळे यमुनाने वाट दिली. का दिली असेल म्हटले तर देवाला स्त्रियांच्या ठिकाणी असणारा जडकुटा स्वभाव माहिती होता. मग गोपी चंपूकार सांगतात, मी नाही बरं का, स्त्रियांचा स्वभाव कसा असतो? जडकुटा. कसा असतो? कशाला बोलशाल तुम्ही?
जळकुटा का पटवून देतो. समजा आपल्या घरी, बरं मी नाही सांगत बरं का, याला पुरावा आहे. हो, श्रेष्ठ स्वभावा पुरुषस्य भाग्यम देव न जानाति कुतो मनुष्याः. स्त्रीचा स्वभाव काय असेल आणि एखाद्या माणसाचं भाग्य काय असेल देवाला सुद्धा कळत नाही. म्हटलं महाराज आपल्यासारख्याचं काय, कसा जडकुटा असतो समजून घ्या. तुमच्या घरी तुमच्यापेक्षा किंवा तुमच्या इतकीच सुंदर तुमची एखादी मैत्रीण 4 दिवसाच्या मुक्कामाला आलेली आहे. किती दिवसाच्या? 4 दिवसाच्या मुक्कामाला आलेली आहे. तुमच्यापेक्षा सुंदर किंवा तुमच्या इतकी सुंदर, बाबा तुमच्यापेक्षा नको तुम्ही, आणि ती मैत्रीण 4 दिवसाच्या मुक्कामाला आहे. आता तुमचा नवरा घराच्या बाहेरच निघत नाही. आवडेल तुम्हाला? का आवडणार नाही? एरवी नवरा घराच्या बाहेर गेलेला हा कुठल्या स्त्रीला आवडत नाही. ती बाहेर जाणाऱ्या नवऱ्याला थांबवते, कुठे चाललात, कशासाठी चाललात, केव्हा येणार, काय काम आहे, जाऊ नका, थांबा. हा, नवीन नवीन 10 वर्ष नवरा बाहेर गेलेला कुठल्या स्त्रीला चालत नाही. तोच स्त्रीचा जळकुटा स्वभाव भगवान श्रीकृष्णाच्या लक्षात आला. यमुना पण मला तशीच म्हणते, म्हणे तुम्ही जन्माला आलात कुठे? मथुरेत. मग मथुरेतच जन्माला आलात तर मग मथुरेतच थांबायला पाहिजे ना, तुम्ही इकडे गोकुळात चालले कुठे? जाऊ नका, मी तुम्हाला जाऊ देणार, गुपचूप माघारी घरातच जाऊ देणार. म्हणून वर वर त्या ठिकाणी आली. जसं या स्त्रीला नवरा बाहेर गेलेला त्या ठिकाणी अजिबात आवडत नाही. हो, पण नंतर यमुना मातेने जागा दिली. पण स्त्रीचा दुसरा स्वभाव या ठिकाणी रेखाटलेला आहे. तुमच्या घरी जर तुमच्या इतकी सुंदर दुसरी मैत्रीण आली आणि आता नवरा घरातच थांबतोय तर त्याला तुम्ही घरात थांबू देणार नाही. तुम्ही म्हणणार आज जाता नाही बाहेर, आज काम काही काम नाही तुम्हाला बाहेर. हा म्हणतो बसू दे ना, बसू दे, जा बाहेर, घरातच घरातच घर कोंबडे जा. तसंच या ठिकाणी झालं. म्हटले यमुना मातेने जागा का दिली? म्हणे मी तर यमुना या ठिकाणी आहे, पण इथे गंगा सुद्धा आली, यांचं काही खरं नाही, त्यापेक्षा इथे थांबू नका, जा. वाट दिली. विठ्ठल विठ्ठल.
चला.